नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या कलाकार कट्टा येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की पी एच डी संशोधक विद्यार्थ्यांचा आक्रोश मोर्चा सध्या यावेळी इथे सुरू आहे आणि इथे वेगवेगळ्या जे घोषणा यांनी लावलेल्या आहेत की विद्यार्थी एकजुटीचा जिंदाबाद. आणि हे विद्यार्थी गेल्या तीन दिवसापासून म्हणजे आज तिसरा दिवस आहे, हे विद्यार्थी दिवस रात्र इथेच बसून आहेत. सध्या पावसाळा मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्या एवढा असून सुद्धा देखील हे विद्यार्थी मात्र गेले तीन दिवस झाले इथून हल्ले नाही आहेत. आणि काही विद्यार्थ्यांची आपण त्यांना दोन दिवस झाले अजून ते असेच आहेत. तर एकंदरीत काय त्यांची मागणी आहे जाणून घेऊयात. दादा, काय तुमची एकंदरीत मागणी?
सर, आमचे गेले दोन वर्ष झालं फेलोशिपची ॲड नाही आहे. तर त्याचबरोबर दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या दोन्ही वर्षाचे विद्यार्थी आज आम्ही इथे उपस्थित आहेत. तिसरा दिवस आज आहे. पावसामध्ये आज उपोषण करत आहेत आम्ही. तीन दिवस झालं आम्ही संध्याकाळी पण बाहेर जात नाहीत. आमचे व्हिडिओ पहा वाटल्यास आम्ही इथंच लाईव्ह आहेत. आमच्या जोपर्यंत या मान्य मा नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळत नाही आणि सरकार आमची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आम्ही मी परभणी कृषी विद्यापीठामध्ये पी एच डीमध्ये बी एच आपलं पी एच डी करत आहे. एक वर्ष होत आलेलं आहे मला जवळपास. तर आम्ही संशोधन जे करतोय तर ते भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी करतोय. जर शासनाला ही फेलोशिप किंवा द्यायची नसेल किंवा का द्यायची नाही, त्यांनी आम्हाला येऊन भेटावं. आम्ही त्यांना सांगू शकतो ते निकष की आम्ही संशोधन करून काय करू शकतो, ते आउटपुट काय आहे ते आउटपुट त्यांना सांगू शकतो आम्ही. तर त्या ठिकाणी त्यांनी शासनाने आमच्याकडे
बरं, आता एकंदरीत किती विद्यार्थी आहेत, किती विद्यार्थ्यांचं भविष्य धोक्यात आहे, काय सांगाल?
हजारो विद्यार्थी जे पी एच डीचं शिक्षण, उच्च शिक्षण घेऊ पाहतात त्यांचं भविष्य अंधकारमय झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राचं नेतृत्व चौथी पास दहावी पास नेते करतात आणि पी एच डीचं उच्च शिक्षण घेणारे मुलं मुली रस्त्यावर इथं भर पावसात झोपतात. हे किती दुर्दैव. ह्या पुरोगामी महाराष्ट्र आहे का? पण ह्यांचं काय म्हणणं आहे की आम्हाला स्कॉलरशिप द्या, आम्हाला शिक्षण घ्यायचं, आम्हाला संशोधन करायचं आहे, आम्हाला कुठेतरी आमचं भविष्य सुधारायचं आहे. आणि तुम्ही म्हणता काय पी एच डी करून काय दिवे लावणार? अरे दहावी नापास तू आणि तू आमची लायकी काढ, तुझी लायकी काय आम्ही विचारतो ना. हा, तुझं सगळं एवढं सगळं चांगलं असताना तू दहावी नापास आहेस आणि तू आमची लायकी काढतो. ही कोणाची मुलं आहेत? ही सर्व गोरगरीब कष्टकऱ्याची शेतकऱ्याची मुलं आहेत. आणि ह्यांच्याविषयी तुम्ही जर अशी भावना ठेवत असाल तर आम्ही न्याय मागायचा कोणाला? बरं, ही सारथी, बार्टी, महाज्योती, आरटी अमृत ह्या सर्व संस्था कोणासाठी आहेत? ह्या सर्व महापुरुषांच्या नावाने झालेल्या संस्था त्या त्या समाज घटकांच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी त्या स्थापन झालेल्या आहेत. पण दोन दोन वर्ष जाहिरात निघत नाही. मग शिक्षण सोडून काय आता करायचं काय? मग चोऱ्या माऱ्या करायचं का आम्ही? अशा सरकारला अपेक्षा आहे का?
बरं, एकंदरीत प्रकाश आंबेडकरांनी सुद्धा तुम्हाला आज भेट दिली, काय सांगण्यात आलं त्यांच्याकडे?
प्रकाश आंबेडकर साहेब एवढंच बोलले की बाबा आज देशाची जी परिस्थिती आहे आणि जो खर्च हा शिक्षणावर व्हायला पाहिजे तो होत नाही आणि मुदान मूलभूत ज्या गरजा आहेत आपल्या देशाच्या त्या त्याला लोक म्हणजे इथली व्यवस्था जी आहे इथलची राज्य सरकार त्याला डायव्हर्ट करून कुठेतरी वेगळ्या दिशेला घेऊन जात आहे. आता इथे ते संशोधक विद्यार्थी मागील हा आमचा संशोधक विद्यार्थी सारथी ऑफिसला तो आणि मी आम्ही मागील बावीस दिवसापासून बसलो होतो. काल आम्ही सावित्रीबाई फुले विद्यापीठापासून ते इकडं पायी रॅली काढून धरणे बसलेलो आहेत आणि आज आम याचा अन्नत्यागाचा तिसरा दिवस आहे.
आणि आमच्या मागण्या अशा आहेत की सारथी, बार्टी, महाज्योती, टार्टी आणि अमृत या सर्व संस्थांच्या मागील कोणाच्या दोन आणि कोणाच्या तीन वर्ष अशा फेलोशिप त्यांची ॲड काढली गेलेली नाही.
अच्छा,
तर आम्हाला एवढंच म्हणायचं की बाबा विद्यार्थी इथलचा जर वर्ग, इथलचा समाज जर सशक्त बनवायचा असेल तर संशोधन सुद्धा तेवढ्या प्रभावीपणे झालं पाहिजे. आणि प्रभावीपणे जर शिक्षण करा आपल्याला शिक संशोधन करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सरकारकडून मिळून मिळणारी जी फेलोशिप आहे, फेलोशिप आम्ही आज मागत नाहीत. आपल्या भारतामध्ये ज्या दिवशी लोकशाही नव्हती, फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं, आज सारथी ज्या माणसाच्या नावानं चालवली जाते शाहू महाराजाच्या, त्यांनी लोकशाही नसताना राजेशाहीमध्ये त्यांनी आपल्याला शिष्यवृत्ती दिलेली. त्याचं पहिलं उदाहरण सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फेलोशिप घेऊन पी एच डी केली आणि आज ज्या देशाचं संविधान चालतंय ते सुद्धा भारताच्या आपल्याला भेटलेल्या संविधान म्हणजे फेलोशिपच्या माध्यमातूनच भेटलेले.
बरं, आता एकंदरीत हे किती दिवस चालणार तुमचं आंदोलन?
सर, आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत आमचा इथला एकही विद्यार्थी, संशोधक विद्यार्थी इथून हलणार नाही.
बरं, एकंदरीत अ, सरकार म्हणते की आमच्या लाडक्या बहिणी सुद्धा आहेत आणि इथे काही विद्यार्थिनी सुद्धा आहेत, अ, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय सांगाल ताई एकंदरीत की सध्याची काय तुमची परिस्थिती आहे?
सर, जसं की आता सगळ्यांना माहिती आहे की आपला जो देश आहे तो कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळं जे कृषीतलं संशोधन आहे ते या फेलोशिप न भेटण्याच्या कारणानं आम्ही कुठेतरी मागं पडतो. नवीन काहीतरी संशोधन करायचं, पण आमची जी जी परिस्थिती आहे त्या परिस्थिती परिस्थिती आमची नसल्यामुळं आम्ही जसं आम्हाला दिल्लीला जाऊन वर करायला लागते किंवा कुठलं पेस्टिसाईड ॲनालिसिस करायचं असलं तर एका सॅम्पलसाठी आम्हाला साडेआठ ते दहा हजार साडेआठ हजार ते दहा हजार रुपये खर्च लागतो. असे आम्हाला पंचवीस पंचवीस सॅम्पल करायचे असतात, जवळपास एका ट्रायलचा आम्हाला अडीच लाख रुपये खर्च लागतो. तर तो खर्च, त्या खर्चासाठी आम्हाला नाही आमच्या ऐपत, कारण बहीण पण असते, तिला पण आपल्याला पैसे पुरवायचे राहतात. आणि खरं सांगायचं झालं तर सर, माझे पप्पा पण शेतकरी आहे आणि दोन वर्ष अगोदरच ते अचानकच म्हणजे हार्ट अटॅक येऊन काहीच कुठलं व्यसन नाही, काही नाही आणि मरण पावले. पण तो शेतीचं पण जबाबदारी माझ्यावर आहे, म्हणजे घरी गेल्यावर मी शेतीकडे पण सुद्धा बघतो सर. तर माझी हीच मागणी आहे की सरकारने आम्हाला फेलोशिप द्यायला पाहिजे.
अ, काय सांगशील ताई तुझंही एकंदरीत की हा?
सर, हा जो क्राऊड दिसतोय तुम्हाला हा एका दिवसात इथं आलेला नाहीये. आज ब- आंदोलनाचा हा चोवीसावा दिवस आहे. दोन ते तीन व्यक्तींपासून आज एवढी संख्या जमली म्हणजे हे सगळे रिसर्च संशोधन सोडून सोडून इथं बसायला वेळ नाहीयेत किंवा आम्ही अशा कोणत्या वेगळ्या मागण्या करत नाही ज्याच्यात की आमची एंटरटेन व्हावं तुम लोकांचंही आणि आमचं स्वतःचंही. आज सर याच्यापैकी निम्म्या तरी विद्यार्थ्यांचा ए- समोर येणाऱ्या आठ ते दहा दिवसात रब्बी सीझन चालू होईल तेव्हा अ, यांचे ट्रायल चालू होतील. आम्ही त्या सोडून सर इथं बसलोय, म्हणजे आम्ही काही विनाकारण बसलो नाही. आमच्या ज्या मागण्या त्या आमच्या हक्काच्या आहेत आणि त्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्या ही आमचं शासनाला अ, एक अ, हे आहे.
बरं दादा, एक शेवटचं विचारायचं होतं की ह्याच्या पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
अ, ते तर आहे की जेव्हापर्यंत आमच्या मागण्या प- पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे राहणार आहे. पण पुढचं पाऊल असं आहे, जर आम्हाला इथून जर काही मिळालं नाही तर आम्ही ॲग्रिकल्चरवाल्यांनी आधीच असं ठरवलेलं होतं की अ, आमचे कोर्सवर्क कंप्लीट झाले तर आम्ही एक शेत आमच्या आमच्या तालुक्यातली शे गावामध्ये जायचं, शेतकऱ्यांच्या अ, शेतकऱ्यांच्या भेटी घ्यायच्या, त्यांची एक सभा भरवायची आणि तिथे जे पीक पीक त्यांचे जे पीक लागवड आहे त्याच्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करायचं. पण त्या मार्ग आम्ही त्याच्यामध्ये आता आता सांगतो की मार्गदर्शन करताना आम्ही एक पॉईंट असा ॲड करू त्याच्यामध्ये की सरकार तुमच्यासोबत कसा खेळ करतो, आमच्यासोबत कसा खेळ करतो, कृषी संशोधनासोबत असा कसा खेळ करतो, हे सुद्धा आम्ही त्यांना तेवढंच तेवढ्याच हि- हिमतीनं पटवून देऊ. म्हणजे जेवढ्या हिमतीनं आम्ही जेवढ्या त्यांना मार्गदर्शन करू त्यांच्या पिकाबद्दल अं, तेवढ्याच त्या- त्या- त्याबद्दल आम्ही त्याच्या व्यतिरिक्त आम्ही हा पण पॉईंट त्याच्यामध्ये मुद्दा मांडू. सर, अजून एक गोष्ट सांगायची म्हटलं म्हणजे सरकार जेव्हा आमच्याकडून फेलोशिप फेलोशिपचे फॉर्म मागून घेतात ते एक निकष लावला जातो इन्कम सर्टिफिकेटचा, जो आठ लाख आठ लाखच्या हा खाली असेल त्यालाच. इथे कोणाचं उत्पन्न आठ लाख असं वाटते का सर तुम्हाला की आठ लाख असेल तर इथं उभे- बसले कशाला असते ते? त्यांचं उत्पन्न तीन लाख चार लाख त्याच्यावर नसेलच. इथे जेवढे पण बसले, इव्हन मी सुद्धा इन्क्लूड त्याच्यामध्ये, कसं कसं करणार आहे एवढं सगळं? त्याचे तीन चार लाख इन्कम वाल्यांचं एक एक लाख रुपये वर्षाला फी आहे, कुठून आणायची सर?
बरं, काही तू काय सांगशील एकंदरीत की सरकारला काय मागणी आहे तुझी?
सर, आमच्या सगळ्या मागण्या ह्या सरकारने मान्य केल्या पाहिजे, कारण इथं बसलेला हा सर्व संशोधकाचा वर्ग हा शेतकरी कुटुंबियामधला आहे आणि आम्ही गेली दोन वर्ष झालं आंदोलनं करून उपोषणं करून झाले तरी सरकार ह्या मागण्या मान्य करत नाही. सर, हा एक संशोधनाचा रिपोर्ट आहे, कृषी संशोधनाचा, जो I C M new दिल्लीने हे केलेला आहे. त्याच्यामध्ये असं आहे की बाबा तुम्ही प्रत्येक इन्व्हेस्ट करणाऱ्या एक रुपयामागं कृषी क्षेत्रामध्ये तेरा पॉईंट पंच्याऐंशी रुपयाचं आउटपुट भेटतं. तर हे सगळं कशामुळं? नवीन सायन्स अँड टेक्नॉलॉजीमुळे जे रिसर्च होत आहे त्याच्यामुळं. तर संशोधनालाच तुम्ही जर असं पांगळं करत असाल आणि संशोधकाला असं रस्त्यावर उतरवत असाल तर कसं आपलं जी डी पी वाढणार? तर सरकारने आमच्या सगळ्या ह्या फेलोशिपच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि सरकार असं म्हणतं की ज्यावेळेस इलेक्शन येतं त्यावेळेस आम्ही माग मागण्या मान्य करतो आणि आता ऐकत नाही. तर तुम्ही आम्ही प्रत्येक पाच वर्षाला आम्ही वेट करायचं का की इलेक्शन येईल मग हे निधी मंजूर करतील आणि मग आमच्या खात्यात पैसे येतील आणि मग आमचा रिसर्च सुरू होईल? तर तुम्ही टाइम टू टाइम जर जाहिरात काढल्या प्रत्येक संस्थेच्या तर एवढा संख्या पेंडिंग राहणार नाही आणि असे आंदोलनही होणार नाही.
अगदी जसे विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे की इथे सध्या विद्यार्थी आहेत आणि तुम्ही पाहू शकता की आता जेवण सुद्धा त्यांचं सुरू आहे आणि एकंदरीत दिवस रात्र असो ते जेवण सुद्धा इथेच करतात आणि इथेच बसून आहेत. किती पाऊस असो, किती वारा असो, किती ऊन असो, हे विद्यार्थी मात्र आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही हलणार नाहीत यांनी यावेळी या विद्यार्थ्यांनी सांगण्यात आलेलं आहे. आणि काही विद्यार्थी आपल्याला असं सुद्धा देखील सांगितलं की आम्ही घरी जाऊन शेतीचे कामं सुद्धा आम्ही स्वतः पाहतो आणि याला येणारा खर्च जे पन्नास हजार लाख लाख रुपयाची फीस आहे ती आम्ही भरू शकत नाही, म्हणून आम्ही या फेलोशिपसाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो, मात्र सरकार याकडे दुर्लक्ष का करत आहे हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे आणि या विद्यार्थ्यांची मागणी कधीपर्यंत पूर्ण होईल हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.